नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज अंडा करी. त्यासाठी इथे आपण आता साहित्य पाहूया. इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे किसून. इथे आपण बटाटा घेतलेला आहे दोनशे ग्रॅम, उकडून नंतर तो किसून घेतलेला आहे. इथे आपण घेतला आहे अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ आणि हळद, लागेल तसं तेल. इथे आपण हे खोल तळाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं पनीर काढून घेऊया. आता आपण पनीरमध्ये घालणार आहोत बटाटा. त्याचबरोबर मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि मीठ. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण घट्ट गोळा तयार करून घेणार आहोत. इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण या गोळ्यामधला अर्ध्यापेक्षा कमी भाग आपण वेगळा काढून घेणार आहोत. इथे मी ह्या प्लेटमध्ये हा छोटा गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत हळद. तुम्हाला फूड कलर वापरायचा असेल तर तुम्ही फूड कलर देखील वापरू शकता. आता व्यवस्थित आपण हा गोळा मळून घेऊया. इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घेऊया. इथे आपली सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण स्वच्छ हात धुवून घेऊया. आता आपण हे जे पीठ तयार केलेलं होतं त्याचे मोठे गोळे करून घेऊया आणि हाताला थोडंसं तेल लावून आपण मोदकाच्या जशा वाट्या वळतो तशा ह्या वाट्या वळून घेणार आहोत.
त्यामध्ये हा गोळा भरून व्यवस्थित ह्याला गोलाकार देऊया. आणि त्यानंतर आपण थोडा लांबटका आकार देणार आहोत. जसा अंड्याचा आकार असतो तसा आपण याला लांबुटका आकार देऊया. अशा प्रकारे आपण सर्व अंडी तयार करून घेऊया. आता आपण इथे घेणार आहोत कॉर्नफ्लॉवर. इथे मी सर्व अंडी तयार करून घेतलेली आहेत. आता आपण एक एक करून हे अंड व्यवस्थित कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेऊया. आपण सर्व अंडी अशी व्यवस्थित कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेणार आहोत. इथे आपण सगळी अंडी कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेतलेली आहेत. आता ते आपण फ्राय करून घेऊया. इथे आपण गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक अंड सोडून घेऊया. शक्यतो एका वेळी एकच अंड फ्राय करून घ्यायचं. मी ते कमी तेलाचा वापर करणार आहे, कारण तेल बऱ्याचदा हे वापरलं वापर झाला की वाया जातं, त्यामुळे इथे कमी तेलामध्येच मी अंडी फ्राय करून घेणार आहे. इथे आपलं अंड फ्राय करून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व अंडी फ्राय करून घेऊया. इथे आपण सगळी अंडी आपली फ्राय करून घेतलेली आहेत. एक अंड मी इथे कापून देखील दाखवलेलं आहे. आता आपण ग्रेव्ही कशी करायची ते पाहूया. ग्रेव्हीसाठी मी आज तेलामध्ये आता एक अख्खे कांदे सोडून घेते. ह्याच तेलामध्ये मी हे कांदे थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी दहा बारा काजूगर घेतलेले आहेत, ते देखील आपण तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेऊया.
इथे रंग बदलेपर्यंत मी थोडेसे काजू गर देखील फ्राय करून घेतलेले आहेत. ग्रेव्हीसाठी मी दोन टोमॅटो देखील घेतलेले आहेत. ते अख्खेच टोमॅटो आपण धुवून त्याच्या दोन तुकडे करून यात वापरणार आहोत. त्यानंतर तीन वेलची, दालचिनीचे छोटे तुकडे दोन आणि चार ते पाच काळ्या मिरी. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपण सर्व मिश्रण जे आहे ते रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. चला तर आता मग आपण फोडणीची तयारी करू. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया कांदा. मी मगाशी आपण जे अंडी तळण्यासाठी तेल वापरलं होतं तेच तेल मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आपण आता कांदाचा रंग बदलेपर्यंत कांदा फ्राय करून घेऊया. कांद्याने रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत एक चमचा आलं लसूण पेस्ट. ती देखील आपण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. त्यातला उग्रवास निघून गेला की आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि गरम मसाला. सर्व पावडर मसाले जे आहेत ते आपण आता तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत मगाशी आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे कांदा, टोमॅटो आणि काजू गराची, ती आपण आता ह्यामध्ये घालून परतून घेऊया. आता आपण ही ग्रेव्ही तेलावर व्यवस्थित परतून घेऊया.
आणि झाकण ठेवून ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपण ती शिजवून घेणार आहोत. त्याआधी आपण ह्यामध्ये घालून घेऊया मीठ. आपण कच्चा टोमॅटो ह्यामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे टोमॅटो आळायला थोडी वेळ लागतो, त्यासाठी आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत, म्हणजेच आपला टोमॅटो लवकर आळला जाईल. आता आपण ह्यावर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेऊया. आपल्या ग्रेव्हीला छान पाणी सुटलेलं आहे. मी मध्ये दोनदा झाकण काढून ग्रेव्ही हलवून घेतली होती. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत गरम पाणी. आणि पुन्हा एकदा ग्रेव्हीला एक उकळ काढून घेणार आहोत. त्याआधी आपण ह्यामध्ये घालून घेऊया कसुरी मेथी. पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायची नसेल तर नाही वापरली तरी चालेल. त्या बदलात तुम्ही कोथिंबीर देखील तिथे वापरू शकता. आता आपण ग्रेव्हीला छान अशी एक उकळ करून घेऊया. आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम बंद करून घेऊया आणि तयार आहे आपली व्हेज अंडा करी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.